हे तुमच्या कुटुंबातील कलुषितपणा, दूषितपणा दूर करण्यासाठी कोणाचा वापर करताय? तर मराठी माणसांचा, मराठी भाषेचा. ही गोष्ट इथे दुर्दैवाची आहे. मराठी माणूस, मराठी भाषा म्हणजे बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी ही शिवसेना उभी केली असंच म्हणायला हरकत नाही. हाच तो उद्देश होता मराठी माणसासाठी, मराठी माणसांच्या आवाजासाठी, मराठी माणसांच्या भल्यासाठी, मराठी माणसांच्या उद्धारासाठी बाळासाहेबांनी शिवसेना 1965 साली स्थापन केली. त्यानंतरचा तिचा प्रवास बघितला तर मराठी माणसापासून हिंदू आणि हिंदुत्व याच्यापर्यंत जो प्रवास त्यांचा झाला त्या प्रवासापर्यंत एकंदरीत जर विचार केला तर मराठी माणसाचं काय भलं झालं? मराठी माणूस, मराठी माणसाचं भलं.